Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यामध्ये. ठाण्यातील अष्टविनायक चौकातून आपणाला चैत्र नवरात्र उत्सवच्या देवी आगमन सोहळ्यातले आपण दृश्य बघतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि ढोल ताशा आणि वाद्यवृंदनामध्ये आपणाला हजारो तरुणांचा या ठिकाणी आपणाला सहभाग बघायला मिळतोय. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष समाजमनाचा भान ठेवून आपणाला चैत्र नवरात्र उत्सवाचा आगमन सोहळा या ठिकाणी आपण बघू शकतो. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कोपरी मतदार संघातील आपण हे दृश्य बघतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आपल्याला अवघड झाले. संबळाच्या वादावर वेवाहून नाचणारे गोंधळी बुवा ह्या देवीच्या आगमन सोहळ्यामधला आपल्याला प्रमुख साकड होतं. ह्या देशांच्या संस्कृतीला आणि देशांच्या परंपरेला साधेल असा पोशाख आणि आपल्या नृत्यकलानं अनेकांचं मन विणून घेणारे गोंधळी बुवा चैत्र नवरात्र उत्सव क्षण दोन हजार चोवीस मध्ये आपण अष्टविनायक चौकातील दृश्य बघतोय. हा देवीचा आगमन सोहळा आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मतदारसंघात गेल्या अनेक वर्ष समाजाचा भान ठेवून आणि आपण समाजाच्या देणेत भावनेतनं काम करणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जनतेच्या जनकल्याणासाठी गेले अनेक वर्ष या ठिकाणी चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं. त्या आगमन सोहळ्यातले आपण हे दृश्य बघतोय. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि गोंधळ बुवांचा मात्र आनंद या ठिकाणी आपल्याला हद्दपार झालेला बघायला मिळतोय. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं ठाण्यातील अष्टविनायक चौकामध्ये आगमन झालं आणि या ठिकाणी गोंधळी बुवांनी मात्र आपल्या गाण्याच्या तालावर आपणाला ठेका घेतलेला बघायला मिळतोय. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून या ठिकाणी आनंद उत्सव झालेले आपल्याला संपूर्ण गोंधळी बुवा बघायला मिळत आहेत. या महाराष्ट्रातली संस्कृती आणि महाराष्ट्रातली लोककला ज्यांनी साता समुद्र पार नेण्याचं काम केलेलं आहे, हेच गोंधळी बुवाने आपला आजच्या या देवी आगमन सोहळ्यात आपल्या गाण्याच्या तालावर इकडे ठेका धरलेला बघायला मिळतोय.
गोंधळी भवानी या ठिकाणी आपल्याला संबळाच्या तालावर ठेका घेतलेला बघायला मिळतोय. हा क्षणचित्र आहे तो चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य बघतोय. ठाण्यातील कोपरी मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार म्हणून ज्यांनी एक रिक्षा चालक ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा जो प्रवास घेतलाय, त्या मतदारसंघातल्या जनतेच्या जनकल्याणासाठी गेले अनेक वर्ष समाजाला जे अपेक्षित आहे, समाजाला जे प्रेरित आहे या भावनेतनं काम करणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबा त्या चैत्र नवरात्र उत्सवातले आपण क्षणचित्र बघतोय. चैत्र नवरात्र उत्सवातील देवी आगमन सोहळ्यातले आपण विविध या ठिकाणी रंग छटा साकारलेले आपण एक क्षणचित्र बघतोय. ठाण्याच्या अष्टविनायक चौक ते तुकाराम मैदानापर्यंत हा उत्सव आपणाला मोठ्या थाटामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला बघायला मिळतोय. चैत्र नवरात्र उत्सव क्षण दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य बघतोय. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातील जनतेच्या जनकल्याणासाठी गेल्या अनेक वर्ष सातत्यानं समाजमनाचा भान ठेवून आपण समाजाचे देणे होते भावनेतनं काम करणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या आज चैत्र नवरात्र उत्सवातला आजचा क्षण आहे तो समाज मनाला बिंबलेला आपणाला वाटतोय. चैत्र नवरात्र उत्सवातला हा देवी आगमनाच्या सोहळ्यातले आपण दिसतो महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्या मतदारसंघातून अनेक वेळा निवडून आले आणि त्याच मतदारसंघातून आपण समाजाचे देण्यावर भावनेतनं महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज चैत्र नवरात्र उत्सव क्षण दोन हजार चोवीस मधले आपण लाईव्ह दृश्य या ठिकाणी आपण navkesari वृत्तपत्र आणि navkesari वृत्तवाहिनीच्या माध्यमातून बघत असतो. समाज काय असतो आणि समाजाच्या आपण देणे त्या भावनातनं अनेक वर्ष सातत्यानं समाजमनाचा भान ठेवून काम करणारे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा हा प्रवास आहे तो जनसामान्यांना थक्क करून जाणारा प्रवास आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्व या ठिकाणी आपणाला उपस्थितीमध्ये अनेक लोकांच्या सानिध्यामध्ये आजचा दिवस आपणाला आनंदमय क्षण घडलेला बघायला मिळतोय. आणि गोंधळी बुवाने आपल्या गाण्यावरती ठेका धरलेला बघायला मिळतोय. ह्या देवी आगमन सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवीचा आगमन सोहळा ठाण्याच्या अष्टविनायक चौकामध्ये आपणाला आलेला बघायला मिळतोय. आणि यावेळी गोंधळी बुवानी मात्र आपली कला या ठिकाणी प्रकट केलेली बघायला मिळते.
चैत्र नवरात्र उत्सव क्षण दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य बघतोय. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या या मतदारसंघातील जनतेच्या जनकल्याणासाठी गेले अनेक वर्ष समाज मनाला जे अपेक्षित आहे, जे प्रेरित आहे आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी चैत्र नवरात्र उत्सवातले आपण लाईव्ह दृश्य क्षण आपण नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण हे क्षणचित्र आपण बघितलं. संबळ वाजून या चैत्र नवरात्र उत्सवातल्या देवीच्या आगमन सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर आपण सर्व या ठिकाणी गोंधळी बुवानी, वाद्यवृंदावाने आणि अनेक या जयघोषामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी आपणाला आनंद व्यक्त केलेला बघायला मिळतो.